आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरज सिव्हील हल्ला कट उधळला, चार कोयते, दोन दुचाकीसह पाच जण अटकेत. मिरज सिव्हील हॉस्पिटलमध्ये खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्याचा कट उधळण्यात महात्मा गांधी चौक पोलिसांना यश. ओपीडी परिसरातून गावठी पिस्तूलसह वंश वाली पकडला. चौकशीतून उघड झालेले आकाश फोंडे, वैभव आवळे, सौरभ पोद्दार, समर्थ गायकवाडही अटकेत. पोलीस कोठडीत चौकशीत आरोपींनी लपवून ठेवलेली चार कोयते आणि गुन्ह्यात वापरलेल्या होंडा डिओ व पल्सर दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. यापूर्वीही पोलिसांनी पिस्तूल, तीन काडतुसे, तीन कोयते व मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत केलाय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रधारकांवर कठोर कारवाईचे आदेश, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांची माहिती.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.